सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आता आम्ही आहोत रोममध्ये, इटलीच्या, आणि आता आम्ही जाणार आहोत व्हॅटिकन सिटी पाहण्यासाठी. छान सगळ्यांनी मस्त तयारी केली आहे आणि आमच्या युरोप ट्रिपचा आजचा हा शेवटचा दिवस आहे, म्हणजे आमचे साईट सीनचा हा शेवटचा दिवस आहे. कसं चाललंय?
व्यवस्थित चाललंय, ठीक चाललंय.
ठीक चाललंय, व्यवस्थित चालू आहे. तर युरोप ट्रिपचा आजचा आहे आमचा शेवटचा दिवस. भरपूर धमाल केली आहे, भरपूर मजा केली. नेदरलँडमधील ॲम्स्टरडॅम पाहिलं, त्याच्यानंतर आम्ही गेलो फ्रान्सला, पॅरिस पाहिलं. इतका छान अनुभव होता हा, सगळाच अनुभव खूपच वेगळा होता आणि खूप मजा आली. आम्ही सगळ्यांनी खूपच धमाल केली या सगळ्या ट्रिपमध्ये आणि सगळ्यांसोबत एक असं वेगळं नातं तयार झालं, जसं काय जणू काय कुटुंबच झालेलं होतं सगळ्यांचं एकमेकांच्या सोबतचं. त्याच्यानंतर आम्ही कुठे गेलो, ऑस्ट्रियाला गंडोला राईड केली. Yes, of course Mount Titlis, Switzerland हे कसं विसरू शकते, स्वप्नांचं शहर, जे प्रत्येकाची इच्छा असते की या स्वप्नांच्या देशामध्ये जायची, शहरांमध्ये जायची फिरण्यासाठी. तर माउंट टिटलिस, माउंट जंगफ्रू तिथे आम्ही फिरलो. इतकी मजा केली, खूपच धमाल. आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला क्लायमेट खूपच छान मिळालं, हे बघून जास्त आनंद झाला. तर आणि सगळे इतके छान आहेत की एक असं छान फॅमिलीची बॉन्डिंग तयार होते तशी झालेली आहे सगळ्यांच्या सोबत. हे बघा, सगळे आता वेटिंगमध्ये ते थांबलेले आहेत. झाली तयारी निघायची? आज तुम्ही दोघं मॅचिंग? हा वा, आई आणि लेक बघा दोघं कसे मॅचिंग झालेले आहेत. वा वा, मस्त. ओ हो हो हो, चर्च मध्ये जाण्यासाठी एवढे ट्रेडिशनल घातलेले आहे ड्रेस. तुम्ही दोघं जण मॅचिंग झाला ट्रेडिशनल असं. हे बघा दोघांनी किती छान ट्रेडिशनल. आज आम्ही चर्च मध्ये जाणार आहोत व्हॅटिकनला. तुम्ही पण ट्रेडिशनल ड्रेस घातलेला आहे. अरे वा, फुल कपडे सांगितलेले आहेत असं. आणि इथे चालू आहे फोटोग्राफी. माझा पण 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 माझा पण
एक फोटोसाठी पाच युरो.
नाही नाही, माझा पण फोटो काढायचा, माझा पण फोटो. नाही नाही नाही, फ्लाय विथ ranjita सोबत यायचं तर माझ्या माझा पण फोटो काढायचा.
पाच युरो द्यायला लागतील मग फोटो काढू आम्ही. आम्ही फ्लाय विथ ओवी
ऍक्च्युली हे सगळे फ्लाय विथ ओवी आहेत. हा का? हा,
तुम्ही
बघितला बघितला.
आम्ही fly with Ovi आहेत.
ना, मी fly with ranjita आहे, मी फ्लाय विथ ranjita आहे.
हा बोल बोल. Yes, good.
ए,
माग बसायचं नाही, माग बसायचं नाही.
चला नाही मॅडमने आणले काय पण बशीन बरं का नाही?
हा, आता कसं बोलला?
तुम्ही चालत चाललेत तर तुम्हाला घेतलं पाहिजे. बघा, पोरं चालत चालली आहे. लोकलच आहे का तुम्ही इकडचे? ओके, वाटतंय तुम्हाला बघून, वाटतंय वाटतंय लोकल वोकल. हे बघा, ही व्हॅटिकन सिटी आहे. जसं आपण म्हणतो मला पंढरपूरला जायचं आहे, तसं जे ख्रिश्चन आहेत ते इथे येतात व्हॅटिकन सिटीला. जसं आपण आपलं तीर्थक्षेत्र आहे केदारनाथ, पंढरपूर, वेगवेगळे देवाची ठिकाणं, तसं जे ख्रिश्चन आहेत त्यांचं हे तीर्थस्थान आहे, चर्च. Yes, Vatican City.
समोर आहे ते Saint Peter's Basilica, the seat of the Pope. Okay, ख्रिश्चॅनिटीसाठी it's a Mecca. मग तुम्ही तसं आत जाऊन तुम्ही आतलं चर्च एक्सप्लोर करू शकता आणि येऊ शकता.
एक्झिट तिथून आहे.
तिकडे चॅपल एक आहे दुसरं, it is called as Sistine Chapel.
आणि इथे चालली पिझ्झा पार्टी.
एक नंबर.
चांगला आहे.
रोहन दादाकडून आज पिझ्झा पार्टी आहे.
नाही, मार्गरेटा पिझ्झा चांगला आहे का?
ते पण इटलीमध्ये रोहन दादाकडून पार्टी.
छान आहे. ओवी, आवडला का? आणि जगातला खूप कमी लोकांपैकी मी एक आहे ज्याने आजपर्यंत पिझ्झा टेस्ट नाही केला. ताई, आवडला का पिझ्झा?
मस्त, एकदम छान आहे आणि veg pizza.
Veg pizza, veg pizza आणि व्हेज चाकू पण हा, म्हणजे मिक्स नको व्हायला. <laughs> भारताचा पिझ्झा आणि इटलीच्या पिझ्झामध्ये काय फरक आहे? म्हणजे काय काय फरक आहे?
टोमॅटोचा तो सॉस वाला जो हे आहे.
टोमॅटो सॉसचा फरक आहे, ब्रेडचा फरक आहे.
आणि
चवीमध्ये चवीमध्ये इथलं चीज वेगळं असतं. रंजिताला आवडतो तसा. नाही, पण चीज कसा आहे इथला? इंडियापेक्षा वेगळं असणार.
चीज छान आहे, टोमॅटो सॉस आहे तो छान आहे आणि ह्याच्यावरती पेरी पेरी किंवा चिली फ्लेक्स वगैरे असं काहीच नाही.
ओरेगानो नाही, काय नाही.
ऑरिगॅनो वगैरे काहीच नाही. त्याच्यावरती ओरिजिनल. आता आम्ही आलेलो आहोत जेवणासाठी. दुपारच्या जेवणाची वेळ झालेली आहे. चला, जेवण तयार होते फटाफट फटाफट. सगळे बसलेले आहेत. आज पाहूया जेवणामध्ये काय आहे. इटली, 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 इटली. वाव.
हे बघा, आजचा मेनू आहे सांबार, बटाट्याची भाजी आणि डोसा आणि इडली. डोसा,
डोसा इडली आहे.
राईस पण आहे. चलो दे दो, आप सर्व करना शुरू.
आता चटणी होती, आम्ही जस्ट असं विश केलं त्याला एवढी छान चटणी आहे तर डोसा इडली काहीतरी मिळायला पाहिजे आणि बघ.
अरे आपने बोला और हमने हाजिर किया. पता है क्या, जहां पॉसिबल वहां सब जगह हाजिर करूंगी, जो नहीं होता तो कुछ नहीं कर सकती.
आता आम्ही कोलोझियम पाहायला चाललोय. हे बघा, ही कुठे चढलंय बघा. हे जुनं स्ट्रक्चर आहे सगळं. ये लवकर. नाही नाही होणार, ये.
तिथं वरती वरती होत गेला. मग अशी माझ्या हाईटच्या कमी होता, आता जास्त झाला.
हम्म. तर हे आहे कोलोझियम.
चलो चलो.
आपण आता आलो आहोत रोमन कोलोजियम. एकेकाळी इकडे लेक होता. दोन हजार वर्ष जुनं स्ट्रक्चर आहे. Eightieth A D, A D, not B C, A D, around two thousand years old. खासियत काय याची? एकेकाळी इकडे ग्लॅडिएटर फाईट्स व्हायच्या. ग्लॅडिएटर फाईट सगळ्यांना माहिती आहे. ह्युमन बीइंग एका एका माणसाशी आणि एका ॲनिमल त्यांच्या फाईट्स व्हायच्या. अँफी थिएटर म्हणजे बसायची जागा, टिपिकल थिएटर सिस्टम सारखं असतं. ओके, त्यावेळेला त्या काळी रोमन एम्पायर चालायचं, तर किंग्स क्वीन्सना सगळ्यात जवळच्या सीट्स मिळायच्या, खालती समोर बघायला, so on and so forth. Class wise sitting व्हायचं त्या काळी. आता ते थोडंसं पडलंय. It is in a पडीक स्टेट. मराठीतला पडीक शब्द, ruins of thing is left.
आता आहे आमच्या ह्या युरोप ट्रिपचा शेवटचा स्पॉट, जो आहे ट्रेवी फाउंटन. इथे चालावं लागते जवळपास दीड किलोमीटर लांब, कारण इथे बस जात नाही आतमध्ये. तर चला आपण पाहूया.
बरं, आता तुम्ही जे समोर बघता आहात ते ट्रेवी फाउंटन, आपल्या टूरचं लास्ट साईट सीन आणि इटलीमधलं, रोममधलं last sight seeing for the tour, for the group. मी तुम्हाला बसमध्ये जसं सांगितलं, समोर जे आपलं दिसतंय, that's a goddess of ocean, oceanic goddess. खालती तो पा आपला पाण्याचा फ्लो दिसतोय, वॉटरफॉल, तिकडे त्यांचं पॉन्ड आहे, पाण्याचं तळ आहे. ओके, लेजंड जे मी बसमध्ये तुम्हाला सांगितलं, त्याच्या समोर असं राहायचं उभं उलट आणि कॉईन तुमच्या पाठमोरे टाकायचा पॉन्डमध्ये. तुम्हाला मी जसं बसमध्ये सांगितलं, पीपल फ्रॉम the van, एक कॉइन डालोगे तो ऐसे कहा जाता है you will come back to Rome. दो कॉइन डालोगे तो it says you can marry Italian wife. For guys who are single, जिनको डबल मैरिज ट्रिपल करना है वो लोग कर सकते हैं. तीन कॉइन डालोगे तो ऐसे कहा जाता है you can marry the female whom you love. Okay, ऐसे लेजेंड है. So if you want to try, you can do it.
विश माग, विश माग, ओवी, विश माग, विश माग, विश माग, विश माग.
तुलाच आवाज आला.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आजचा आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे रोम टू मुंबई. रोमवरून पहिला आम्ही जाणार आहोत कुवेतला आणि त्याच्यानंतर मग मुंबईला.
कुवेत. जाणार मुंबई एअरपोर्ट, मुंबई.
कसे गेले दिवस कळालं का?
कळालंच नाही दिवस कसे गेले, समजलेच नाही.
आता सगळे म्हणतात दोन दिवस वाढवा, तीन दिवस वाढवा, नाहीतर मग परत हा परत जसे आणलेली तसं आम्हाला न्या.
वाढत दिवस वाढवा. <laughs> छान झाली पण ट्रिप एकदम.
<laughs> असं कसं वाटलं आता, कसे गेले दिवस?
<laughs> गार छान वाटले दिवस पण छान गेले आणि मी एन्जॉय केला.
एन्जॉय केलं सगळ्यांबरोबरच, एक वेगळी अटॅचमेंट झाली.
एन्जॉय केला, सगळ्या वेगळं अटॅचमेंट झाली.
आता मला रडू येत आहे.
<laughs> हम्म.
खूप छान वाटलं आणि मजा आली सगळ्यांच्या सोबत. आपली पुढची युरोप ट्रिप आहे चार ऑक्टोबरला.
चार ऑक्टोबरला.
ट्रिप बुक करण्यासाठी nine one seven zero seven zero three nine seven zero क्रमांकावरती WhatsApp करा. दुसरे क्रमांक दिले त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता ट्रिप बुक करण्यासाठी. आणि फ्लाय विथ रंजिता म्हणजे राहण्याची, खाण्याची, फिरण्याची, मज्जा करण्याची उत्तम सोय.
राहण्याची, खाण्याची, पिण्याची मज्जा मजा कर उत्तम सोय
आणि आपली श्रीलंका, व्हिएतनामची पण बुकिंग सुरू झालेली आहे.
सुरू झाली.
मजा आली ना दादा तुम्हाला?
मजा आली, भरपूर मजा आली.
मज्जा आली, मज्जा आली, सगळ्यांना मजा आली. आणि ह्यांचे हसरे चेहरे पाहून मला जास्त मजा आलेली आहे.
हम्म.
आज बाय बाय करायची वेळ झालेली आहे फायनली. सगळे बॅग भरत आहेत गाडीमध्ये. हे बघा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची फ्लाय विथ
आणि लवकरच परत अशी टूर अरेंज करा. आम्ही सर्वजण टूरला निश्चितपणाने येऊ. आपण अतिशय घरातल्यासारखी, कुटुंबासारखी आमची काळजी घेतली, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
आणि पॉझिटिव्ह वाईब्स होते, खूप पॉझिटिव्ह वाईब्स होते. एकदा पण कधी निगेटिव्हिटी काय वाटली नाही, भांडणं झाले नाही, काय नाही. आणि तुम्ही सगळं सगळ्यांना सांभाळून घेतलं, खूप छान झालं.
खूप आनंद झाला, मजा वाटली आणि मी पुन्हा पुन्हा ह्या फ्लाय विथ रंजितामध्ये येणार आणि सर्वांना मजा करणार.
आणि धमाल करणार.
चलो मी पोचलो एअरपोर्टवर.
अरे पण बस हल्ली कधी जाग्यातून?
कळलं, तू झोपली होती काय? आणि आम्ही पोचलोय रोम एअरपोर्टवर. चलो चलो जल्दी चलो ओवी.
चला
वा वा वा, छान छान, चल.
चला चला.
आणि इमिग्रेशन झालेलं आहे आमचं आणि इतकी स्मूथ प्रोसेस आहे ना इथे, काही टेन्शन नाही, पटापट.
चौघांना एकत्र गुड. म्हणाले हे आले की नाही का शॉपिंगच करत बसले? म्हणजे शॉपिंग संपते का नाही काय माहिती. आम्ही आले ना बाजूला बाजूला. गड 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 आलात एकत्र. गुड.
पाचची सीट आहे बघा.
कधीच सोडायची नाही, मागची सीट नाही सोडायची. हा.
आणि आम्ही भारतात पोहोचलेलो आहोत.
Ranjita, Ranjita, सगळ्यात मोठी ट्रिप सक्सेसफुली सक्सेसफुली कम्प्लिटेड.
Back to Mumbai. Yes sir. पार पडली आहे खूप छान पद्धतीने. खूप छान. Yes, good. Ganpati Bappa Morya. काय झालं बाळा? बाळ अर्ध झोपेत आहे. आला सगळ्या बॅग्स? कसा झाला प्रवास?
मस्त झालं.
कशी झाली ट्रिप?
ट्रिप पण छान झाली. नाही नाही, काय नाही, व्यवस्थित आहे.
दोन दिवस झोपल्यानंतर बरं वाटेल ना.
नाही नाही, व्यवस्थित.
झाली सगळी शॉपिंग?
चालेल चालेल चालेल.
फक्त जी हँडबॅग आहे ती घेऊन जा, तेवढं करा. व्यवस्थित झाली ना दादा ट्रिप?
मस्त मस्त एन्जॉय केला.
आमचे सगळे हे युरोप ट्रिप रिटर्न आहेत. Europe trip return, Europe trip return. आता पुढच्या ट्रिपचे डोळे लवकरच.
पंधरा दिवस कसे गेले माहिती नाही पडले. सगळे फॅमिली सारखे राहतात ना, तुम्ही पण चांगला हे करताय म्हणून ते काय वाटत बॉन्डिंग सगळ्यांची.
बॉन्डिंग पण सगळ्यांची खूप छान झालेली.
कसं ग्रुप वाईज राहिलं असतं ना तर मजा नसते आली.
नसते आली. हा, हे सगळे एकत्र राहिले.
एकत्र राहिले.
म्हणजे असं काय नव्हतं की हा आम्ही आम्ही इकडचे, आम्ही तिकडचे, आमचा हाफ ग्रुप आमचा, असं काहीच नाही.
हां, तिकडे असं काय नाही. काय नाही, सगळे नवीन असून पण बऱ्यापैकी सगळे सगळे एकत्र छान एकत्र.
सगळे मस्त नवीन असून पण सगळे असे छान एकत्र झाले होते. असं वाटतं की फॅमिली ट्रिपच चालू आहे.
मी कसं चांगलं चांगली सेवा कशी देता येईल हा प्रयत्न करताय.
Thank you.
त्याच्या मागचा मेन उद्देश तो आहे. म्हणून पब्लिकला पण आवडते सगळ्या गोष्टी असं.
हा, तेच महत्वाचं ना की आपण बेस्ट सर्व्हिस आपल्याला कशी देता येईल हे आपण बघायचंय.
हां, स्वतःच समजून जर केलं सगळं तर सगळं बरोबर होतं.
हा, स्वतःच समजून केलं की परफेक्टली होतं सगळं एकदम. कशी झाली trip, Europe trip?
trip खूप सुंदर झाली आणि फक्त एवढेच सांगीन, fly with Ranjita, fly with Ranjita, fly with Ranjita.
Good, love you. मस्त, गुड.
खूप सुंदर ट्रिप झाली.
काळजी घ्या, मजा आली फुल.
मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार.
आ मीनाक्षी ताई, कशी झाली ट्रिप?
एकदम छान.
तुमची पहिली ट्रिप होती, तुमचा पहिला अनुभव होता, कसा होता?
हो. हो, माझा पहिला अनुभव होता. एकदम छान. तुमच्यासोबत काहीही म्हणजे टेन्शन नाही, एकदम टेन्शन फ्री. स्वप्न पूर्ण झालं.
आणि यांची पहिली बुकिंग होती आणि ह्या रिपीट कस्टमर पण होत्या आपल्या, ह्या नवीन होत्या आणि त्यांचा अनुभव खूप महत्वाचा होता आता.
हो. हो, खूप छान वाटलं तुमच्यासोबत एकदम. म्हणजे कशाचंही टेन्शन नाही, कशाची भीती नाही, एकदम फ्री, एकदम कुटुंब आपलं सगळं एकत्र झालेलं, खूप छान वाटलं.
काही नाही, फुल एकदम बिंदास.
अशीच ट्रिप आता पुन्हा करणार तुमच्यासोबत लवकर लवकरच.
लवकरच लवकरच परत जाऊया नेक्स्ट ट्रिपवर.
हो.
भागेश, कशी झाली ट्रिप?
एकदम मस्त, खूप छान.
आवडला नाही? तुला आवडला असं विचारू शकत नाही, कारण की हा हक्काचा माणूस आहे आमचा.
त्या माणसाने ड्रीम ट्रिप होती, मी एकाची कंप्लीट झाली.
ड्रीम ट्रिप पूर्ण झाली मिहिकाची. सगळ्यांची ही ड्रीम ट्रिप होती है ना? आला सगळ्या बॅग्स? कसा होता एक्सपिरियन्स युरोप ट्रिपचा तुमचा? मज्जा आली?
मजा आली, खूप छान. तुमचा पण पहिलाच प्रयत्न होता युरोपचा, पण तुम्ही खूप छान करून दाखवलं, म्हणजे सक्सेसफुल झाले.
फायनली आपली युरोप ट्रिप कम्प्लीट झाली फ्लाय विथ रंजिता सोबतची. कशी झाली ट्रिप दोघांची?
मस्त मस्त, एकदम सुपर सुपर.
मज्जा आली?
युरोपची आपली फर्स्ट ट्रिप होती फ्लाय विथ रंजिताची, पण एकदम सक्सेसफुल आणि एकदम छान, खूप छान मजा आली. काळजी घेतली, खूप सुंदर एकदम.
मज्जा आली.
कुठेच काही त्रास झाला नाही, मेजर कुणालाच काही त्रास झाला नाही. एकदम सुरळीत पार पडली ट्रिप.
ते खूप महत्वाचं आहे.
एकदम छान, मज्जा आली, मज्जा आली.
मज्जा आली.
<laughs>
Thank you. रडा रडा, गळ्यात म्हणून रडा तिघ जण.
आम्ही जाऊन थर्सडेला भेटणार आहोत लगेच.
अच्छा, अरे वा, मस्त. आणि या मुलांची पण खूप छान बॉन्डिंग झाली आहे. म्हणजे हे पण बघून खूप छान वाटलं की मुलं पण अशी वेगवेगळी नव्हती राहत, सगळ्यांची एक वेगळी छान बॉन्डिंग झाली, मज्जा आली. जसं का पहिल्यापासूनच ओळखतात सगळे एकमेकांना.
सगळ्यांना बाय बाय, पुन्हा भेटूया लवकरच.
तुम्ही कुठे विरार पालघर मध्ये कुठेतरी ठेवा आता.
हो, नक्की नक्की प्लॅन करूया आपण.
Okay sir, okay, bye bye.
okay, bye काका. चलो बाय bye Bye bye.
चला रोहन दादा, बाय बाय.
तुम्ही पहिल्यांदा आले, कसं वाटलं तुम्हाला?
हो, छान वाटलं, एकदम व्यवस्थित वाटलं. नो प्रॉब्लेम, मजा भरपूर प्रॉब्लेम.
मजा आली ना? पुन्हा प्लॅन करूया, करावाच लागेल.
प्लॅन करूया, करावंच लागेल. <laughs>
It's time to go. It's all I know. It's time to go. 'Cause I know what a waste, what a crime, what a time, and I should go. So I take.